मुंबईच्या पूर्वेकडील गोरेगाव पूर्वेकडील मोहन गोखले रोडवरील एनडी झोनमधील अवैध पार्किंग, बेकायदा गॅरेज विरोधात नगरसेवकाने बीएमसी कार्यालयावर धडक दिली. प्रभाग क्रमांक बावन्न मधील भाजपा नगरसेविका प्रीती साटम यांना स्थानिक रहिवाशांकडून एनडी झोनमध्ये अवैध पार्किंग व गॅरेज बनवून पैशाची विक्री केली जात असल्याची तक्रार येत होती. त्यासह नगरसेविका प्रीती साटम यांनी गोरेगाव पश्चिम येथे पी दक्षिण बीएमसी कार्यालयात मोर्चा काढला. पार्किंगमध्ये शंभर पेक्षा जास्त व्हॅनिटी वाहन असल्याचा आरोप नगरसेविका प्रीती साटम यांनी केला, ज्यामुळे मुलावर त्या अत्याचार होण्यासारख्या घटना घडतात, ज्या ज्या त्वरित काढून टाकला पाहिजेत, जेणेकरून अशा घटना घडू नयेत. या मोर्चाला मोठ्या संख्येने स्थानिक व इमारतील इमारतीतील लोकांनी हजेरी लावून बेकायदा पार्किंग व गॅरेज हटविण्याची मागणी केली.
आज आम्हाला आंदोलन करण्याची
तो मतलब ये चीज़ें हम
हौस नाहीये, पण आज आम्ही चार पाच महिने झाले आज आम्ही याचा फॉलोअप घेतोय.
क्या क्या काम
आज जुलैमध्ये अशा पद्धतीने ती ग्रीनरी होती एन डी झोनमध्ये, आज अशा पद्धतीने हा व्हॅनिटी व्हॅनचा एक पार्किंग प्लॉट बनलाय. आम्हाला महानगरपालिकेला इतकंच विचारायचं होतं की झाडाची कत्तल केली, भराव केला, लेवलिंग केलं, व्हॅनिटी व्हॅन आल्या, तरी सुद्धा महानगरपालिका कुठची कारवाई का करत नाहीये, असं आम्ही आज चार महिने झाले फॉलोअप घेतलेलं आहे.
झाड़ कैसा कटा? ये देखिए रात को काम हो रहा, नाला जो ना, नदी है, नदी को कवर किया जा रहा है, बंद किया जा रहा है रात। ये बारह बजे, साढ़े बारह बजे रात का है। आपको पोस्टिंग में दिखाता हूँ कितने बजे का, रात का वीडियो देख रहे
आज आम्ही जवळजवळ चार महिने आमचं शिष्टमंडळ त्यांना वॉर्ड ऑफिसरमध्ये जाऊन भेटलो, प्रभाग समितीमध्ये विषय घेतला.
नर्सरी ऑफ डिजाइन ये सारा ये बड़ा प्लान कर रहे हैं और आप लोग नहीं मदद करेंगे, हमारी कौन मदद करेंगे?
आज आम्ही त्यांना लेखी आंदोलनाचे दोन महिने इशारे दिले, तरी सुद्धा कसली कारवाई केली नाही.
इससे रात को किया, आज सुनवाई रात को साढ़े बारह बजे रोज हो रहा है, कोई action and they know very well, सब पता है।
त्यांनी एक फक्त एफ आय आर टाकला, पण नागरिकांना असं वाटलं की F I R F I R झाल्यानंतर तिकडे कुठेतरी ते व्हॅनिटी व्हॅन पार्किंग होणार नाही, तिकडे ते गॅरेज जाईल, तिकडची नर्सरी जाईल, अशा पद्धतीने त्यांना कुठेतरी ॲक्शन घेतली जाईल. पण असं काही न होता तिथे व्हॅनिटी व्हॅन जवळजवळ शंभर उभ्या राहिल्या. आज ते म्हणतात की तिकडे एन डी झेड आहे, त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, आम्ही कसली कारवाई करू शकत नाही. नो डेव्हलपमेंट झोनमध्ये डेव्हलप म्हणजे अनधिकृत तुम्ही काही टॉवर बांधला तरच तुम्ही कारवाई करणार का? अरे त्यांनी त्या पार्किंग प्लॉट कसा बनवला, त्याने पार्किंग प्लॉट डेव्हलप कसा केला, हा प्रश्न आम्हाला त्यांना विचारायचा आहे. आज तुमची कुठचीच जबाबदारी नाही का? आज आमच्याकडच्या स्त्रिया ज्या दहा अकरा वाजेपर्यंत रात्री फिरत होतात, नाईट वॉक कर वॉकिंगला जात होतात, आज त्यांच्यात कुठेतरी भीती निर्माण झालेली आहे. आज त्यांच्या बोलताना, त्यांच्या वागताना मला सगळं दिसून येते. आज ही भीती बरोबर आहे, कारण आज ती व्हॅनिटी व्हॅन आहे, तिकडे एक प्रकारची रूम आहे. आज जर काही तिथे गुंड प्रवृत्तीची माणसं उभी असतात, आज जर तिकडे काही कोणाला काही केलं तर ह्याची जबाबदारी माझी असणार आहे, एक नगरसेवक म्हणून माझी असणार आहे, पोलीस प्रशासनाची असणार आहे की महानगरपालिकेची असणार आहे. आज आम्ही हा प्रश्न त्यांना सगळ्यांना विचारायला आलो, कारण आम्हाला असं वाटतंय जे महाराष्ट्रात घडते आहे, स्त्रियांबद्दल, मुलींबद्दल जे अपहरण होते, आत्म बलात्कार होत आहेत, त्या पद्धतीने आमच्या भागात होऊ नये म्हणून आज आम्ही सगळे नागरिक आज इथे एकत्र उतरले आहोत, कारण आम्हाला ती कुठेतरी भीती आहे. कारण आज जर महानगरपालिकेने तो पार्किंग प्लॉट दिला नसता करायला तर कदाचित तिकडे व्हॅनिटी व्हॅन उभ्या राहिल्या नसत्या, तिकडे गॅरेज उभं राहिलं नसतं, तिकडची गुंड प्रवृत्तीची लोकं आली नसती आणि अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. तर आम्ही महानगरपालिकेला एक विनंती करायला आलो की जनतेला एक संवेदनशील म्हणून तुम्ही कामं करा, आज अशा पद्धतीने करू नका, ही आम्ही त्यांना विनंती करायला आलो. तिकडचा एन डी झोन आहे, डी सी रूल प्रमाणे तुम्ही असं दिलं आहे का की त्यांची प्रायव्हेट जागा एन डी झोनमध्ये असेल तर त्यांनी काहीही करावं, त्यांनी झाडांची कत्तल करावी, कोणाचा खून करावा किंवा आणखी काही बांधावं, असं काही असेल तर ते आम्हाला लेखी स्वरूपात द्या. आणि ही जबाबदारी कोणाची आहे नक्की, एकमेकांवरती टाकू नका, आमच्या जनतेच्या जीवाशी खेळू नका. आज एक मी लोकप्रतिनिधी म्हणून, विरोधी पक्षाची एक लोकप्रतिनिधी म्हणून मी हा प्रश्न करायला इकडे आली आहे.